पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय तसेच लांब पल्ल्याच्या गाड्यांच्या सेवेला मोठा फटका बसला आहे. सकाळपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे रेल्वे रुळांवर पाणी साचले असून यामुळे पश्चिम रेल्वेची उपनगरीय सेवा पूर्णपणे ठप्प झाली आहे. विशेषतः विरार ते डहाणू दरम्यान अनेक लोकल गाड्या रुळांवरच अडकून पडल्या आहेत. यामुळे शेकडो प्रवासी त्रस्त झाले असून प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. फक्त उपनगरीय सेवा नव्हे, तर गुजरातहून मुंबईकडे येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्याही पालघरमधील विविध रेल्वे स्थानकांवर रोखण्यात आल्या आहेत. पालघर, बोईसर, डहाणू रोड या स्थानकांवर गाड्या उभ्या असल्याने प्रवाशांची गैरसोय अधिक वाढली आहे. सदर परिस्थितीमुळे रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना सुरक्षित राहण्याचे आणि अनावश्यक प्रवास टाळण्याचे आवाहन केले आहे. तर दुसरीकडे रुळांवरील पाणी उपसण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी पथके काम करत असल्याची माहिती मिळत आहे. एकूणच मुसळधार पावसामुळे पालघर जिल्ह्यातील रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून दररोज प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांचे हाल झाले आहेत.